नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे मुक्ता आणि सागर दोघेही जण मिहीर आणि सोबतच कोमलच्या घरी आलेले असतात आणि ते एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा मुक्ता म्हणते की काही दिवस सई तुमच्या घरी राहिली तर चालेल का? तेव्हा आता मिहीर लगेच म्हणणारच असतो, परंतु मुक्ता पुन्हा त्याला थांबवते. मिहीरचं असं म्हणणं असतं की त्यात काय विचारायचं, परंतु त्याचं वाक्य पूर्ण न होऊ देता मुक्ता त्याला मध्येच थांबवते आणि म्हणते, म्हणजे तुम्हाला थोड्या दिवस सावनीला सुद्धा झेलावं लागेल आणि मला माहिती आहे हे सगळं खूप अवघड आहे, पण थोड्या दिवसासाठी. तेव्हा आता लगेचच कोमल म्हणते, पण तिने पण ऐकायला पाहिजे ना, ती तयार होईल का? ती तर ह्याचं पण ऐकणार नाही. तर तेव्हा आता मुक्ता म्हणते, त्यासाठी माझ्याकडे एक मस्त प्लॅन आहे. आणि हे ऐकून आता सगळेजण तिच्याकडे बघू लागतात. त्यानंतर मात्र मुक्ता आणि सागर बाहेर येऊन एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, खरं तर मी माझ्या मुलीचा विश्वासघात केलेला आहे. तिला प्रॉमिस करून सुद्धा मी तिला घेऊन आलेली नाही आणि आता तिने मला जेवढी शिक्षा देईल तेवढी मला चालणार आहे, पण तिने मला भेटायला पाहिजे. ती माझ्यावर आयुष्यभरासाठी नाराज असली तर तिने जर मला माफच केलं नाही तर माझं कसं होणार? असं मात्र ती सागरशी बोलत असते. तेव्हा सागर म्हणतो की तुम्ही एवढी का काळजी करता आहे? सगळं काही नीट होईल. ती लहान आहे, तिला अजून समजत नाही, पण काही दिवसात मात्र सगळं ती विसरून जाईल. तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि ती तुमच्याकडे कायम येईल आणि तिला घरी आणण्यासाठी आपण प्रयत्न तर करतोच आहे ना. आणि खरं प्रेम आणि प्रयत्नांना यश मात्र देव नेहमीच देत असतो, असं मात्र तो तिला समजावून सांगतो आणि प्रेमाने जवळ घेतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की मुक्ता देवासमोर हात जोडून उभी असते आणि ती सांगते की आई, सईशिवाय राहणं मला खूपच जड जात आहे ग. तिच्याशिवाय मला राहणं अजिबातच शक्य नाही. मी अगदी तडफडते आहे. तूच काहीतरी मार्ग दाखव. दुसरीकडे मात्र आता मिहीर सावनीला विचारायला जातो की काय झालं, काय विचार केलास मग तू? तेव्हा सावनी म्हणते, माझी एक अट आहे तरच मी येईल तिथे. तेव्हा ती अट सांगते की त्या घरामध्ये मुक्ता आणि सागर आले नाही पाहिजे. आता मात्र मिहीरला ही अट मान्यच करावी लागते. दुसरीकडे मात्र आता इकडे आदित्यसोबत सागर असतो. तेव्हा आदित्य खूप खुश होतो आणि तो म्हणतो की तुम्ही हे कसं काय केलं, मला तर कळलंच नाही. तेव्हा आता सागर म्हणतो, हेच जर मी तुला पप्पा म्हणून दाखवलं असतं तर तू केलं असतं का, एक्सेप्ट भेटला असता का? तर लगेचच मुक्ताच्या डोक्यात कल्पना येते आणि ती मनाशी म्हणते, मग मात्र मी पण सईला जर वेश बदलून भेटायला गेले तर माझी सई मला नक्की भेटेल. आणि तसंच ती करते. इकडे आता मिहीरच्या घरी ती जाते आणि स्वतःचा वेश पूर्णपणे बदललेला असतो. दरवाजा वाजल्यावर सावनी दरवाजा उघडते आणि तेव्हा मात्र ती विचारते, कोण आहे तुम्ही? तर तेव्हा आता ती म्हातारी आजी जोरात ओरडते, काय गं टवळे, कान फुटलेत का तुझे? आणि किती वेळ झाले मी बेल वाजवते आहे. तेव्हा आता लगेचच सई पण म्हणते, टवळे कोण आहे या आजी? तेव्हा सावनी पण विचारते, कोण आहात तुम्ही? तर तेव्हा ती म्हणते, मी केअरटेकर आहे, या मुलीबरोबर खेळायला आली आहे. आणि तेव्हा मात्र सावनीला फारच विचित्र वाटतं. इकडे मुक्ता मात्र वेश बदलून आलेली असते आणि आता ती सईला प्रेमाने जवळ घेते. तेव्हा आता पुढे सावनीला प्रश्न पडतात की तुम्ही इथे कशासाठी आला आहात? तेव्हा आता पुन्हा मुक्ता सांगते की मी या मुलीचा सांभाळ करायला आले आहे, तिच्यासोबत खेळायला आले आहे.
आणि तुझा खेळ खंडोबा करायला आले आहे. तेव्हा मात्र सावनी म्हणते, काय म्हटलात तुम्ही? तर आता लगेचच इकडे मुक्ता हसू लागते.